सणासुदीच्या दिवसात खूप कामं असतात, साफसफाई, खरेदी, फराळ. अशा वेळी पटकन होणाऱ्या रेसिपीची आपल्याला गरज असते. तीच रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले एक झटपट, पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी, ताकातले शेंगोळे. कमी तेल, तूप, कमी मसाला आणि भरपूर चव. चला तर मग सुरुवात करूया ताकातले शेंगोळे. यासाठी एक कप आंबट दही घेतले. तुम्ही ताक पण घेऊ शकता. दह्याला आपण रवी लावून घेऊ. मिक्सरमध्ये सुद्धा हे द दही तुम्ही फिरवू शकता. दह्यामध्ये एक चमचा बेसन घालून मिक्सरमध्ये फिरवले तर तुमचे ताक पटकीनं तयार होते आणि ते पण चोपडे. यामध्ये एक चमचा बेसन घालून घेऊ आणि फिरवून घेऊ. छान पातळसर ताक बनवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी हे बेसन आणि दही घोटून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये यासाठी वाटण बनवू. पाच सहा मिरच्या तिखट आवडीनुसार घ्या, कढीपत्ता, एक इंच अद्रक, काड्यासहित कोथिंबीर, ठेचा वाटून घ्यायचा. शेंगोळ्यासाठी आता पीठ भिजवून घेऊ. यासाठी ज्वारीचे पीठ अर्धा कप, अर्धा कप कणिक, पाव कप बेसन, धने जिरं पूड, ठेचा तिखट आवडीने घाला, ओवा, हळद, हिंग, मीठ, एक चमचा तेल घालून सगळे जिन्नस मिक्स करायचे आणि याचा एक घट्ट डो लावून घ्यायचा. याला वरून तेल लावून थोडंसं मळून घेऊ आणि याचे आपण आता शेंगोळे वळायला सुरुवात करू. अशा प्रकारे शेंगोळे वळायचे. तुम्ही जाड, पा बारीक कसे पण तुम्ही वळू शकता आणि हे पटकन होतात. भाजी वगैरे करायची कशाची जवीला जरूरत पडत नाही. चवीला तर अप्रतिमच असतात.
अशा प्रकारे आपण सगळे शेंगोळे वळून घेऊ. आता फोडणी करू. यासाठी तुपामध्ये फोडणी केली आहे मी. यासाठी एक चमचा तूप घेतले, जिरे, तुम्ही तेलात पण करू शकता, कढीपत्ता ठेचा घालून परतून घ्या. मस्त कम खमंग फोडणी तयार झाली आहे. तुपाचा खूप सुगंध दरवळत आहे. तुपामध्ये एक वेळा तुम्ही नक्की करून बघा. तेलामध्ये तर होते, पण तुपामध्ये आणखी चांगलं होते. हिंग, हळद घातल्यानंतर हे ताक घालून घेऊ. खूप सुंदर फोडणी बसली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. मी ज्या भांड्यामध्ये ताक केलं होतं त्याच भांड्याने दोन भांडे पाणी घालून घेतले. ताक आपले किती आंबट आहे यावर चव घेऊन बघा आणि हिशोबाने पाणी घाला. ताक चाखून बघा, म्हणजे आंबटपणा लक्षात येईल. तसेच ताक फुटू नये म्हणून ढवळत राहा, सतत ढवळत राहा. बेसन घातल्यामुळे आपले ताक फुटत नाही, पण तरी ढवळले तर चांगलेच. चवीनुसार मीठ घाला आणि ताक पातळसर ठेवा. आता यामध्ये हे सगळे शेंगोळे आपण घालून घेऊ. शेंगोळे घातल्यामुळे ताकाला परत घट्टपणा येतो, त्यासाठी पहिले सुरुवातीला ताक पातळ केलेले चांगले. उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं. तुम्ही माझे डिस्क्रिप्शन चेक करा. तुम्हाला अशाच पारंपरिक रेसिपी हव्या असल्या किंवा आवडत असल्या तर मला कमेंट करा. तुमच्या मदतीसाठी मी नेहमीच तयार राहील. छान उकळले आहे आपले शेंगोळे आणि शिजल्यानंतर ते वर येतात, म्हणजे समजतेच आपल्याला शिजले की नाही. पहा, दहा मिनिटात स्लो गॅसवर हे शेंगोळे शिजू द्या. आपले ताकातले शेंगोळे तयार झाले आहे. पाण्यातले शेंगोळे तुम्ही बघितले असाल किंवा केले पण असाल. ताकातले शेंगोळे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरून फोडणीचं तेल किंवा तूप घालून सर्व करा.